पण मी खूप मित्रत्वाच्या नात्याने असतो. बायकोचा धाक आहे मुलांवर. म्हणजे एखाद्या दिवशी मुलगा म्हणाला की मला आज कंटाळा आला आहे, तर मी म्हणतो नको जाऊ शाळेत असं म्हणतो. बायको म्हणते काय नाही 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 बुडवत, जायचं आहे.
तुम्ही मगाशी उल्लेख केलात की एकदम असा वेगळ्या वेगळ्या वडिलांची भूमिका आहे. म्हणजे आत्तापर्यंत जे तुम्ही वडिलांची भूमिका साकारलेली ते एकदम असे मायाळू, प्रेमळ असे होते. खऱ्या आयुष्यामध्ये वडील म्हणून तुम्ही कसे आहात? तुमचं आणि मुलांचं नातं कसं आहे? म्हणजे धाक कोणाचा असतो साधारण घरामध्ये?
धाक बायकोचाच असतो. माझं आणि मुलांचं नातं खूप, मी खूप हळवा आहे फॅमिलीच्या बाबतीत माझ्या, आणि मुलांच्या बाबतीत तर खूपच, मुलांशी मी खूप मित्रत्वाच्या नात्यानं असतो. मुलीला सुद्धा मी तिला आता ॲक्टिंगमध्ये करिअर करायचं त्याचं स्वातंत्र्य तिला दिलं. ललित कला केंद्रात तिनं आता ड्रामा स्कूल मुंबईमध्ये शिक्षण घेते. मुलाला पण कधी फुटबॉल खेळायला आवडतं, कधी गिटार वाजवायला आवडतं, सगळं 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 त्याला तुला जे करायचं ते कर, हे स्वातंत्र्य आहे, फक्त लक्ष ठेवणं आपण एवढंच काम असतं. पण मी खूप मित्रत्वाच्या नात्याने असतो. बायकोचा धाक आहे मुलांवर. म्हणजे एखाद्या दिवशी मुलगा म्हणाला की मला आज कंटाळा आला आहे, तर मी म्हणतो नको जाऊ शाळेत असं म्हणतो. बायको म्हणते काय नाही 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 बुडवत, जायचं आहे. तर ते असं जरा आहे, एक जण जरा स्ट्रिक्ट आहे आणि एक जण जरा मोकळा आहे. तर मी स्वतः खूप हळवा आहे मुलांच्या बाबतीत. त्यामुळे सिंधुताईमधली भूमिका करताना किंवा मुलगी झालीमधली भूमिका करताना मला फार कष्ट नाही पडले की ती एक बाजू माझ्यात आहे, हळवी बाजू. ही भूमिका करताना वेगळा अभ्यास करावा लागला की अरे एकदम निष्ठूर माणूस कसा असतो, क्रूर, बरं अशी माणसं आहेत समाजात, तर मग ती कशी वागत असतील, त्यांची मेंटॅलिटी काय असेल, त्यांची मानसिकता काय असेल, त्याचा अभ्यास करून करायला मजा येते.
बरोबर.
चॅलेंज असतं वेगळंच.
पण ह्याच्यामध्ये आता तुम्हाला मग सगळ्यात जास्त चॅलेंजिंग कोणता पार्ट वाटतो या भूमिकेसाठी?
चॅलेंजिंग म्हणजे मी स्वतः अंधश्रद्धाळू नाही तरी मी अंधश्रद्धा मानतो हे दाखवणं, मी स्वतः क्रूर नाही तरी क्रूर आहोत हे दाखवणं, किंवा ते आणि ते कन्व्हिन्स ते वाटणं लोकांना की तसं आहे, तर हे खूप महत्त्वाचं आहे. बरं तो आणि असा पण आहे की तो जरी क्रूर असला, निष्ठूर असला तरी त्याचं त्याच्या मुलावर प्रेम आहे, तो आईचं सगळं ऐकतो असं पण आहे. म्हणजे तो अशी पण माणसं असतात, घरातल्यांच्या बाबतीत हळवी असतात पण इतर वेळी बाहेर अहंकारी असतात. तर ते सगळं करताना एक वेगळं व्यक्तिमत्व मला माझ्यात आणावं लागतं, ते करायला वेगळी मजा येते.
आणि मालिकेचा विषयच जसं आपण सुरुवातीला म्हटलं की थोडा एक थरार आहे त्याच्यामध्ये आणि बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे. खऱ्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधी अशा वेगळ्या पद्धतीचे अनुभव आलेत, म्हणजे ज्याला आपण भूत किंवा आत्मा ह्या सगळ्या गोष्टी म्हणतो, ह्याच्यावर बरंच बोललं जातं. म्हणजे मला वाटतं आता इतकं विज्ञानाच्या ह्यानी सुद्धा आपण इतके पुढे गेलो की त्याच्यामध्ये सुद्धा काय खरं असतं काय खोटं असतं ह्याच्यामध्ये अजूनही ते पुढे जाऊन सुद्धा आपल्याला कोडं उलगडलेलं नाही आहे की नक्की ह्या गोष्टी असतात की नाही. तर तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे कसं बघता आणि तुम्हाला कधी असे काही अनुभव आलेत का?
माझं ठाम मत आहे की अशा काही गोष्टी नाही आहेत. पारलौकिक गोष्टींवर माझा विश्वास नाही, माझा अंधश्रद्धेवर अजिबात विश्वास नाही, भूताखेतावर अजिबात विश्वास नाही. भूत म्हणजे मी भूत मात्र, जे संत साहित्यात भूत मात्र म्हणजे माणूस, जे वाईट चांगलं भलं बुरं सगळं माणसातच असतं. माणूसच माणसाचं वाईट करू शकतो, बाकी कोणी कुठलं भूत किंवा कोणी वाईट करणार नाही माणसाचं. पारलौकिक शक्ती इथं वर वगैरे असं काही नसतं. जमिनीवर इथं वास्तव जीवनात तुम्ही जे करता त्याचीच फळं तुम्हाला भोगायला मिळतात. तुम्ही कष्ट केले, चिकाटी, जिद्द दाखवली तर तुम्हाला यश मिळतंच मिळतं, आज ना उद्या. तुम्ही वाईट गोष्टी केल्या तर त्याची वाईट फळं तुम्हाला भोगायला मिळतात. ते सगळं वास्तव जीवनात आहे. त्याचं कुठलं पारलौकिक कुठलं आत्मा, भूत, प्रेत अशा गोष्टींची काही संबंध नसतो. आणि ते का उगाचच ते लोकांचं वाईट करतील आणि लोकांना घाबरवतील, भीती दाखवतील, हे आपल्या मनातली भीती आहे सगळी. म्हणजे मला जर कोणी, मला मगाशी कोणीतरी विचारलं की तुम्हाला समोर असं दिसलं भूत तर तुम्ही काय कराल, तर मी म्हणलं मी सायकेट्रिस्टकडे जाईन पहिल्यांदा, की मला असं काहीतरी नाही पण भास होतोय मला. भास होणं हा मानसिक प्रॉब्लेम आहे, सायकोलॉजिकल प्रॉब्लेम आहे. ते म्हणजे ते भूत नसतं. असं दिसतात ना माणसं, जे नसलेलं माणूस तुला दिसत नाही पण मला दिसतो, तो माणूस इथं उभा असतो, त्याचा आवाज मला ऐकू येत असतो, पण तो आजार आहे, ते भूत नाही, तो आजार आहे. तर ते लक्षात घेतलं पाहिजे. हे सगळे आजार आहेत, ते काही नाही आहे करून.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.